तर आत्ता झोपेतनं उठलो आणि खुशखबर द्यायची म्हणून मला उठवलं. आणि मी तिला म्हणलं काय आहे खुशखबर, तर ती काय म्हणली माहिती आहे काय, हो आता सेम तुमच्यासारखं मांजर आणले.
हम्म.
<laughs> काय बोमला आहे माझ्यासारखं आहे बाई, कमेंटमध्ये सांगा हे माझ्यासारखं आहे.
नाही, colour colour same same.
Colour colour same same. काय त्याच्या आईला काय पद्धत आहे का नाही माणसाला झोपवाय झोपेतनं उठवायची. Colour colour same same. हे बघा सकाळचं वाजले नऊ, आत्ता उठवले मला. बायको म्हणली तुम्हाला एक खुशखबर द्यायची आहे. ती खुशखबर काय आहे का नाही मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला थांबा आता. आता पहिला एक मांजर बघून घ्या, हे तोंड दाखव ग.
सोडणच झाले.
होय कसला आहे गोब्या. हे सिम्बा, काळा मीठ सिम्बा. तुमची बायको म्हणते माझ्यासारखा एक काळा मीठ सिम्बा. काय करते गुंडगुळ, ए गुंडगुळ्या काळ्या, तुझ्यामुळे माझं नाव पण काळ्या पडलंय घरात. कशाला. मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, नाश्ता एकदा दिला आम्हाला आणि लावला आता कामाला पाणी आणायला. खरं हमाली बसतोच वे घरात, हम्म बसतोस, जा पाणी आणाय, चल चाललो होता पाणी आणाय, पर्याय नाही हो, त्याशिवाय जेव्हा वाढणार नाही. हे बघा आमच्या कोंबड्या छोट्याशा पिल्ल्याशा नन्याशा. आणि मम्मी त्यासनी काय घालायल्या, हे बघा कांदा चिरून घालाय. मम्मी कांदा घाल का घालतात का?
कांदा घालायचा पोटात जरा गार लागतो त्यांच्या.
तिखट लागत नाही?
दही कांदा घालायचा उन्हाळ्यात कोंबड्यासनी, जरा चांगले राहतात.
बर,
तू का खातोस कांदा?
मी मटण असल्यावर खाते, यासनी कापल्यावर.
मटण असलं त्यासनी बिना मटणाचं बिन मटणाचा त्यांनी खातात कांदा.
हे बघा, हे बघा, हे बघा, खावा खावा तुम्ही कांदा खावा, आम्ही तुम्हाला कापून तुमच्या संग कांदा खातो.
हे बघा खावा.
<laughs>
कापणार काय घरात?
हा कुठली कोंबडी?
घरात कापणार काय?
ही कोंबडी कापायची मला नाही बाबा येत.
कापणार काय मग? दोन किलो मटण पडेल.
काय सुट्टी नाही, पण मटण खायला येणार आहे काय?
एवढी जाड आहे,
दोन किलो पडतंय, कापणार आहे आम्ही.
एवढी जाड आहे,
झाडच्या झाड गुंडगुळीत आहे, गुंडगुळीत गुंडगुळी आहे, गुंडगुळी.
कांदा बी घालत नाही.
हे कोंबडा आहे का नाही, हे कोंबडा आमच्या कोंबडीवर लाईन मारा येते. कोणाचा आहे काय माहिती कोंबडा, नुसतं वावरलेला असते. आमच्या कोंबडीवर लाईन मारते. ज्या नाही रे, मामीला कोंबडी म्हणतेस बे? हा मी म्हटलं मग तू पण कोंबडी म्हणाल्यास मामीला.
तू पण म्हटलास की. मी चेष्टात म्हटलं.
पाय घसरल्या काय म्हणलीस मामीला?
काय म्हटलं?
काय म्हणलीस?
काय म्हटलं?
कोंबडी पडली असती. ईशा तुला कोंबडी म्हणली ती,
अशी म्हणतेस?
हे नाही शिकवलं.
अशी म्हटली. ह्यांना शिकवलं, मी कुठे शिकवलं?
हे नाही शिक- अरे मुंग्या.
अरे कोंबडीला मुंग्या चावल्यात.
झाले तोंडाचं. ए बाबा, नको तुझं.
तर फायनली व्हिडिओ आपला सगळा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच मग मी व्हिडिओ आवडल्यावर काय करायचं?
नको काय.
काय करायचं, काय करायचं सांग की.
तोंड बघ माझं, नको.
आहे की, सांग की लवकर, व्हिडिओ आवडल्यावर काय करायचं?
काय करायचं माहित नाही. शेअर करा, लाईक
लाईक
बोला लवकर.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> तसं नव, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं?
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब,
मी तुम्हाला उगाच
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
खुळ्यात काढतो, कशाला व्हिडिओ
<laughs> होय, खळ्यात काढते आणि शानी आले म्हण संस्कार करा.
सबस्कार करा, सबकार करा.
हेंगाड मस्त काय आमचं कुठल्या. <laughs>
अहो.
हा.
ए.